आज या ठिकाणी इंदापूर तालुक्याच्या म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं वर्षानुवर्ष एक चांगला आदर्श कुटुंब म्हणून ज्यांचं नाव आहे असे शहा कुटुंब यांच्या प्रवेशाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे कृषी मंत्री आणि तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय दत्तामामा भरणे, इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष हनुमंताबा कोकाटे, त्याचप्रमाणे राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते श्री शशिकांतजी तरंगे, त्याचप्रमाणे मार्केट कमिटीचे संचालक आणि आमचे सहकारी मधुमामा भरणे, दुसरे मार्गदर्शक श्री बंडूतात्या वाघ, मोहोळकर आबा, शहराचे अध्यक्ष बाळासाहेब ढवळे, त्याचप्रमाणे देवराज जाधव, मोरे वकील, बापूराव शेंडे, शुभम निंबाळकर, शिवाजी तरंगे, अतुलजी झगडे, त्याचप्रमाणे आता ठीक आहे आता सर्वच व्यासपीठ काका असतील, अण्णा असतील, सर्व व्यासपीठ आणि ज्यांनी 5 वर्ष खऱ्या अर्थानं या इंदापूर शहराची सेवा केली अशा आमच्या भगिनी अंकिताताई भाभी, त्यांचे सर्व कुटुंब, उपस्थित असलेले इंदापूर शहराचे सर्व म्हणजे आता भावी नगरसेवक आणि ज्यांनी तिकीट मागले ते सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सहकारी पत्रकार बंधू, बऱ्याचशाच वेळेस प्रवेशाचं शुभेच्छा द्यायची कारणच नाही मामा, कारण हा कागदावला प्रवेश आहे. ऍक्च्युली विधानसभेच्या वेळेसच त्यांचा प्रवेश झालेला आहे मामा. ज्यांनी घड्याळाचं काम केलं त्याला प्रवेश म्हणण्याची आवश्यकता नाही, बरोबर आहे का काका? हा, ज्यांनी प्रामाणिकपणे घड्याळाचं काम केलं असेल तो प्रवेश नाही. आता एक कागदावला प्रवेश आहे. खऱ्या अर्थाने या इंदापूर शहरामध्ये भरत शेठ एकटे आले तर 3 माणसं एक झाली. आता परत ते बंडा पाटील बी आले, अजून किती माणसं एक होत आहेत?
आता तिकडं बस तीन तिकडं काम बिघड व्हायचं दिसायला लागले म्हणून आम्ही लवकर आलो.
ती माणसं तीन तिकडून काम बिघडवू येतं बोला आम्ही लवकर आलो. अजून बी दुसरी कोण येते बघा. उद्यापर्यंत अजून लोक या ठिकाणी सामील होतील. शेवटी या तालुक्याचा इतिहास आदरणीय भाव असतील, त्याचप्रमाणे राजेंद्र घोलप साहेब असतील, गणपतराव बाप्पा असतील आणि गोकुळ शेठ शाह असतील, तात्याराम बाप्पा असतील, गुंडेकर काका असतील आणि अनेक मला या पूर्वीची नावं माहीत नाहीत, पण जुन्या लोकांनी या तालुक्याचा वेगळा इतिहास निर्माण केलेला आहे. आणि इंदापूर शहरामध्ये जर पाहिलं तर शाह फॅमिली म्हणलं की प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांचा आदराची भावना त्यांच्या मनामध्ये. भविष्य काळामध्ये राजकारण येईल जाईल, पण आज ज्यावेळेस तसं पाहिलं तर मामा एक दीड 2-3 वर्षापूर्वी आता वीस गोष्ट काही सांगितली पाहिजे. कारखान्याची निवडणूक होती. कारखान्याच्या निवडणुकीमध्ये मला वाटलं की या पक्षापासून या कुटुंबाने कुठं वेगळं ते काय करू नये, पण त्यांची मानसिकताच नव्हती की बाबा काय करायचं. मी ऍक्च्युली घरी आलो त्यावेळेस शेठजी हयात होते. शेठजी, मुकुंद शेठ, भरत शेठ, आम्ही काही 2-4 जण बसलो. मी त्यांना विनंती केली की शेठ, तुमच्या आणि नाळ भाऊंच्या यांची नाळ खूप दिवसापासून आहे. कारखाना शेठजी आणि यांनी भाऊनी उभा केलाय, त्या कारखान्यामध्ये तुमचा हात काय, तुम्ही ते तुमच्या वाडवडिलांनी या ठिकाणी कष्ट केलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी असावेत, अशी विनंती केल्यानंतर मी परत तिकडल्या नेत्यांकडे गेलो, त्यांचं ऐकून घेतलं आणि आमची काही गोष्टी ठरल्या होत्या, मी मध्यस्थी केली, परंतु त्या गोष्टी झाल्या आणि किरकोळ गोष्ट होती, अशी काय मोठी गोष्ट नव्हती की बाबा न द्यायसारखी, पण हाटच एवढा होता की 6 महिने मागे लागलो तरी दिला नाही. मीच त्यांना हात जोडलं, बाबा तुम्ही जर देत नसाल तर मी शब्दाला पक्का आहे, नाही दिलं तर नाही दिलं तर मी शेठच्या पाठीमागे राहणार, ही मामा वास्तू. आणि मग त्यानंतर आम्ही अलिप्तच होतो आणि खऱ्या अर्थानं आम्ही विधानसभेच्या वेळेस आम्ही प्रवेश केला, त्यांनी मनापासून त्या ठिकाणी साथ दिली आणि या इंदापूर शहरामध्ये चांगलं मतदान घडवण्यासाठी या सर्व त्यांनीच आणि त्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्याबरोबरच्या या ठिकाणी मामांना सहकार्य केलं. निवडणूक येत असतात, जात असतात. मागितल्या अर्धा 15 दिवसापासून वेगळ्या वेगळ्या अफवा, पण मामा हे 15 दिवसाचं नाही की 2-4 महिन्यापासून चाललेलं कारस्थान आहे. 15 दिवसाचं कारस्थान नाही, कोण म्हणलं तिघ जणांचं, हे 2-3 महिन्यापासून चाललेलं आहे. हे विधानसभेच्या वेळेसच ठरलेला कार्यक्रम आहे.
नाही, सगळ्याला माहित असेल, माहित असेल सगळ्यांना, ठीक आहे, ते काय का असेना, पण एवढी काय त्या कुटुंबाबद्दल चीड मामा या लोकांना का चीड आहे? तिघ तिघ जण एकत्र येत आहेत. अरे असतं ना काहीतरी, आम्ही बी कारखान्याच्या निवडणुका लागल्या दोन पावलं मागं सरतो, हा कारण आम्ही लगेच नादवून जात नाही की बाबा हे करा ते करा. एवढं सुद्धा गोष्ट समजली नाही की या कुटुंबाचे खूप मोठे उपकार म्हणण्यापेक्षा या तालुक्यावरती उपकार आहेत, या शहरावरती उपकार आहेत. मित्रांनो, या शहरातल्या नागरिकाला मला आव्हान करायचंय, या माणसाला मतदान प्रत्येकाने केलंच पाहिजे. ह्याची कारण वेगळे, या शहराचा इतिहास वेगळा आहे. या शहरातला एकही माणूस या कुटुंबाला सोडणार नाही अशी आमची भावना आहे. 100% नाही सोडणार. आणि म्हणून या शहरामध्ये निधी देत असताना मामाने खऱ्या अर्थानं, आम्ही जरी मामा पाठीमागं तुम्ही मंत्री झाला त्यावेळेस तुम्ही मोकळ्यापणाने या शहराला निधी दिला. आज या शहराची पोपटराव काय पाठीमागे परिस्थिती होती, आज या शहरामध्ये फिरल्यानंतर आता ते एक बायपास झाला, एक वेगळी, आणि त्या कॉर्नर आज फिरताना एंट्री झाल्यानंतर खरंच हे शहर कसं असेल असं लोकांना वाटत होतं आणि आपल्याला सुद्धा वाटत होतं. आणि खरं भाभी असतील, मामांनी सहकार्य केलं, भविष्य काळामध्ये सुद्धा या शहरामध्ये विकास करायचा असेल तर शेवटी या तालुक्याचा आमदार कोण आहे? दत्ता मामा. निधी कोण आणू शकतं? आमदारच आणू शकतात का? तर ते मंत्री बिंत्री जाऊ द्या. या तालुक्यामध्ये काम करण्याचा आज म्हणजे हे कोणाला आहे? मामाला. उद्या मामा आता तुमचं तुम्ही सांगतो पुढे बी तुम्ही राहणार आहे. आता तुम्ही आता 4 वर्ष मला वाटतं तुमचं आहे आणि ह्यांचं 5 वर्ष राहतात. तुम्ही 4 वर्षाच्या कालामध्ये या सगळ्या शहरामध्ये किती निधी देऊ शकताल ही मी सांगू शकत नाही, समोर बसलेली जनता सांगू शकते. माझी आपल्याला विनंती असेल, भाषण आपल्याला खूप करायचे, निवडणुका उद्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस आहे. माझी कार्यकर्त्याला एवढी विनंती करायची आहे, मी इथं बसलेल्या सर्व ज्यांनी ज्यांनी उमेदवारी मागितली, ज्यांनी ज्यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली, मामाकडे कोण आले असतील, आम्हाला कोण भेटले असतील, तुम्ही सगळी तोलामोलाचे कार्यकर्ते आहात. परंतु नेतृत्वाला निर्णय घेताना कुणाला तरी एकाला उमेदवारी द्यावी लागणार आहे. ठीक आहे, आज आपण थांबलो म्हणून आपण थांबू शकत नाही. उद्या कुठंतरी आपल्याला या काम करण्याची संधी मिळणार आहे. ही सुद्धा भावना मनामध्ये राहू द्या, कुणीही नाराज होऊ नका. आम्ही तर सगळ्या माणसाला आम्हाला हवे आहे, सगळ्या माणसाला आम्हाला सगळ्यांना उमेदवारी देऊ वाटते, परंतु जागा मात्र 20, मागणाऱ्याची संख्या 200, 20च माणसाला या ठिकाणी उमेदवारी द्यावी लागणार आहे. आता कोण येईल, दिली का तुम्हाला उमेदवारी म्हणायचं सोपं आहे, मग तुम्ही का दिली नाही? बरं आहे का? तुम्ही का दिली नाही? आता म्हणताय दिली का? मग त्यांनी बी बोलवून घ्यायचं होतं आपल्या उमेदवाराला, बरोबर आहे का? तर माझी आपल्याला विनंती आहे, कोणी नाराज न होता शेठ असतील, ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला यांना भविष्य काळामध्ये मी दादांच्या मामांच्या आपण नेतृत्वाखाली काम करत असताना आपण आगीतनं उठलून फफुड्यात पडलो अशी कुणाचीही भावना होणार नाही. एवढं पाठबळ पक्ष म्हणून दादा असतील, पक्ष म्हणून मामा असतील, पक्षाचा अध्यक्ष म्हणून हनुमंत कोकाटे असतील आणि सर्व पदाधिकारी असतील, आम्ही सर्व आपल्याला प्रत्येक ठिकाणी आम्ही मदत करू, पाठीमागं खंबीरपणाने उभा राहू, एवढं या ठिकाणी इंदापूर शहरामध्ये मी येऊन सांगतो. उद्या भविष्यामध्ये 100% आपली सत्ता येणार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची काय शंका आहे? राहुल काय शंका आहे का? हा, राहुलनं म्हणालो म्हणजे संपला विषय. सर्वे झालेले सगळ्याला माहित आहे, सर्वेमध्ये रिपोर्ट काय आहे सगळ्याला माहित आहे. लोकांनी ठरवलंय की भरत शेठच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय पवार साहेबा म्हणजे आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण भरत शेठलाच उमेदवार म्हणून या ठिकाणी लोकांनी अगोदरच स्वीकारलेला आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली, मामाच्या नेतृत्वाखाली जे जे उमेदवार उभा राहिले यांना प्रचंड मोठं मतदान करून निवडून देण्याचं या शहरातील लोकांनी ठरवले असल्यामुळं आपण चिंता करण्याची गरज नाही. परंतु आपण ज्या पद्धतीनं गेले 8-10 दिवस झालं उमेदवारीसाठी आपण प्रयत्न करताय, त्याच पद्धतीनं उद्याच्या येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये आपण उमेदवाराला मतदान मागण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करावं, एवढंच या ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा ज्यांनी ज्यांनी या पक्षामध्ये प्रवेश केला त्या ठिकाणी हनुमंत आबा कोकाटे आमचे गाववाले, त्यामुळे त्यांच्या वतीनं सुद्धा मी आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो.